तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज राज्यातील शेतकऱ्यांना कोणत्या दिवशी कर्जमाफी मिळणार आहे याच्यावरती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ सुरुवात होण्याच्या अगोदर चॅनलला एक नक्की लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला, आजची पूर्ण डिटेल तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगून देतो. तर राज्यातील शेतकरी समाज गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रचंड गोंधळाने वातावरण निर्माण झाले होते. शेतात रात्रंदिवस मेहनत घेणारे शेतकरी त्यांच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबले होते आणि कर्जमाफीबाबत येणाऱ्या वेगवेगळ्या बातम्यांमुळे त्यांच्या मनात अनिश्चिततेची भावना वाढत होती. सरकारी धोरणांमध्ये होणारे बदल पाहून लोकांना असे वाटू लागले होते की राजकीय निर्णय हे हवामानाच्या अंदाजासारखे अनिश्चित असतात. अशा संभ्रमित परिस्थितीत शेतकऱ्यांना एक स्पष्ट मार्गदर्शनाची नितांत गरज होती. या पार्श्वभूमीवर सरकार विभागाने अलीकडे एक शासन निर्णय जारी केला आहे, ज्यामुळे संपूर्ण राज्यात चर्चेला उधाण आले. या शासन निर्णयात अल्पमुदतीचे पीक कर्ज मध्यम किंवा दीर्घकालीन कर्जात रूपांतरित करण्याची तरतूद करण्यात आली होती. तसेच सरकारी बँकांना जून 26, 2026 पासून कर्ज वसुलीवर तात्पुरते ब्रेक लावण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र या निर्णयाचा अर्थ अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लावला गेला आणि असा समज निर्माण झाला की सरकार कर्जमाफीच्या आश्वासनातून मागे फिरत आहे. अफवांचे वादळ आणि शेतकऱ्यांची चिंता. शासन निर्णयानंतर राज्यभर विविध प्रकारच्या अफवा पसरू लागल्या आहेत. जणांनी असा दावा केला की कर्जमाफी योजना पूर्णपणे रद्द करण्यात येत आहे, तर काही जणांनी म्हटले की आता बँका अधिक कडकपणे कर्ज वसुली करतील. या सर्व गोंधळामध्ये सामान्य शेतकरी हताश झाले, कारण त्यांना नेमका खरा मुद्दा समजला नव्हता. एकीकडे शेतामध्ये मेहनत करणे, दुसरीकडे घरखर्च भागवणे आणि तिसरीकडे कर्जाच्या चिंतेने झोप उडून गेलेली. रात्रीच्या वेळी आपल्या अंगणात उभे राहून हिशोब करताना प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न होता, कर्ज खरोखरच माफ होणार का? अशा संवेदनशील परिस्थितीत अनेक शेतकरी संघटनांनी आंदोलनाची भाषा वापरायला सुरुवात केली. काही ठिकाणी निदर्शने झाली, तर काही ठिकाणी निवेदने देण्यात आली. मीडियामध्येही या विषयावर सतत चर्चा सुरू होती. प्रत्येकजण सरकारकडून एक स्पष्ट उत्तर अपेक्षित होता. शेतकऱ्यांच्या या चिंतेची दखल घेत राजकीय पक्षांनीही या मुद्द्यावर आपापली भूमिका स्पष्ट करायला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांचे स्पष्टीकरण. अखेर मुंबईतील एका महत्त्वाच्या कार्यक्रमात पत्रकारांनी थेट मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीबाबत प्रश्न विचारला. यावेळी मुख्यमंत्री अत्यंत स्पष्टपणे आणि ठामपणे सांगितले की शेतकरी कर्जमाफी जून 2026 पर्यंत नक्कीच लागू होणार आणि यात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यांनी पुढे सांगितले की कर्जमाफी योजना सुरू आहे आणि तिला व्यवस्थित अंमलबजावणी करण्यासाठी सर्व तयारी चालू आहे. या स्पष्ट विधानाने राज्यभरातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनिश्चितपणे जगणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा आशेचा किरण दिला आहे. मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतर अनेक शेतकरी संघटनांनी समाधान व्यक्त केले. सरकारच्या या भूमिकेमुळे पुढील पेरणी हंगामात तयारी करण्यासाठी शेतकऱ्यांना मानसिक बळ मिळाले. अर्जाच्या आणि कर्जाच्या ताणामुळे जे शेतकरी आत्महत्येकडे प्रवृत्त होत होते, त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाचे रक्षण ठरले आहे. तर आता जाणून घेऊया समितीच्या अहवालाची प्रतीक्षा. कर्जमाफीला या योग्य आणि पारदर्शक पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने एक विशेष समिती नेमली आहे. ही समिती केवळ कर्जाची रक्कम किती आहे हे पाहत नाही, तर शेतकऱ्यांचे कर्ज का वाढते, कोणत्या टप्प्यावर शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होतो, यासारख्या मूलभूत प्रश्नांचा अभ्यास करत मागील 2017 आणि 2019 मध्ये जी कर्जमाफी योजना राबवण्यात आली, त्यामध्ये अनेक त्रुटी दिसून आल्या. काही ठिकाणी बँकांनी वेळेवर कारवाई केली नाही, तर काही ठिकाणी पात्र शेतकऱ्यांना लाभ पोहोचला नाही. या सर्व अडचणी टाळण्यासाठी यावेळी समितीने सखोल अभ्यास करून सविस्तर अहवाल तयार केला आहे. या अहवालात कोण कर्जमाफीसाठी पात्र आहे, किती रक्कम माफ केली जाईल, प्रक्रिया कशी आहे, आवश्यक कागदपत्रे काय असतील, यासारख्या सर्व बाबींचा समावेश केला जाईल. समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकारकडे सादर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर धोरणात्मक निर्णय घेऊन कर्जमाफीला व्यवहारात आणले जाईल. तर आता बातमी आहे योग्य व्यक्तीपर्यंत लाभ पोहोचण्याचा प्रयत्न. सरकारचा यावेळी मुख्य उद्देश केवळ कर्ज माफ करणे हा नाही, तर योग्य आणि पात्र शेतकऱ्यांपर्यंत हा लाभ पोहोचवणे हा आहे. मागील अनुभवातून अनेक दिसून आले आहे की अनेकदा जे शेतकरी खरोखरच आर्थिक संकटात असतात त्यांना लाभ मिळत नाही, तर त्यांना ज्याची गरज नाही ते अनुचित मार्गाने लाभ घेतात. यावेळी अशा प्रकारच्या गैरव्यवहाराला आळा घालण्यासाठी कठोर निकष ठरवले जातील. पारदर्शकतेला प्राधान्य देण्यात येईल आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला न्याय मिळेल याची काळजी घेतली जाईल.
कर्जमाफी योजनेच्या अंमलबजावणीत तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा विचार आहे. बँकेशी थेट संपर्क साधून ऑनलाईन प्रक्रिया करण्यात येईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा विलंब होणार नाही. शेतकऱ्यांना वारंवार कार्यालयात धावपळ करावी लागणार नाही. सर्व माहिती डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून द्यावी लागेल आणि त्यानुसार पात्रतेचे निर्धारण होईल. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक वार्ता! गेल्या काही महिन्यांत अनियमित पाऊस, बाजारभावातील चढ-उतार आणि उत्पादन खर्चात वाढ यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या आर्थिक संकटामध्ये होता. त्यात कर्जमाफीबाबतची अनिश्चितता भर पडली होती. अशा वेळी मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट विधान म्हणजे अंधारात दिलेल्या प्रकाशाच्या किरणासारखे आहे. कर्जमाफी मिळणार हे आता निश्चित झाल्याने शेतकरी पुन्हा आत्मविश्वासाने आपल्या शेतीच्या कामाकडे लक्ष देऊ लागतील. कर्जमाफी म्हणजे केवळ आर्थिक सवलत नाही, तर ती शेतकऱ्यांच्या मनातील ताणतणावापासून मुक्ती देणारी व्यवस्था आहे. अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली इतके बदलले असतात की त्यांना पुढील पिकाची पेरणी करण्याचेही धैर्य होत नाही. मात्र आता त्यांना हा आधार मिळाल्याने ते नव्या उत्साहात शेतीकडे वळू लागतील. ही केवळ आर्थिक मदत नाही, तर मानसिक आधार म्हणून महत्त्वाचे काम करते. सध्याची परिस्थिती पाहता असे म्हणता येईल की शेतकरी कर्जमाफी योजना जून 2026 पर्यंत नक्कीच लागू होईल. बँका कर्ज वसुली थांबवतील, समितीचा अहवाल आल्यानंतर पात्रतेचे निकष निश्चित केले जातील आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला योग्य लाभ मिळेल. हे आश्वासन राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांसाठी दिलासादायक आहे आणि त्यांना पुन्हा आशेने जगण्याचे बळ देतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. भेटू अशाच नवीन माहितीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.